श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती पाहणार आहोत ते म्हणजे अक्षय तृतीयेच्या दिवशी उपवास कोणी करावा, कसा करावा, तसेच या दिवशी आपण कराची पूजा करत असतो, म्हणजे हा मातीचा करा असतो, परंतु जर मातीचा करा मिळाला नाही तर मग काय करावे, पितरांच्या नावाने आपण ज्या लोकांना जेवायला घालत असतो तर कोणत्या लोकांना जेवायला घालावे, कोणत्या लोकांना जेवायला घालू नये, तसेच अक्षय तृतीयेच्या दिवशी कशा कशाची पूजा केली जाते याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तसेच अक्षय तृतीयेच्या दिवशी आपण जो देवांसाठी किंवा पितरांसाठी नैवेद्य दाखवतो तर तो नैवेद्य चुकूनही कोणी खाऊ नये याबद्दलची सुद्धा माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. अक्षय तृतीयेचा जो सण आहे तर तो वैशाख महिन्यामध्ये साजरा केला जातो. वैशाख महिन्याची शुक्ल पक्षातील तृतीया तिथी म्हणजेच अक्षय तृतीया आणि या दिवसालाच आखातीज असं सुद्धा म्हटलं जातं. या दिवशी आपण जी काही सत्कर्मे करत असतो तर त्याचे आपल्याला अक्षय फळ प्राप्त होत असते, जे कधीही संपत नाही. यावर्षी वैशाख शुक्ल तृतीया तिथी ही शुक्रवारी दहा मे रोजी पहाटे चार वाजून सतरा मिनिटांनी सुरू होईल आणि शनिवारी अकरा मे रोजी पहाटे दोन वाजून पन्नास मिनिटांपर्यंत राहील. म्हणजेच अक्षय तृतीया ही शुक्रवारी दहा मेला आहे. तर आपल्याला या दिवशी यथाशक्ती दानधर्मसुद्धा करायचा आहे. तसेच तुम्ही या दिवशी काही वस्तूंची खरेदी करू शकता. बरेचसे लोक या दिवशी सोन्याची खरेदी करतात, परंतु आपल्याला प्रत्येकाला सोने खरेदी करणे शक्य होत नाही, त्यामुळे तो तुम्ही सोन्याऐवजी काही मौल्यवान वस्तूंची खरेदी करू शकता. तर याचा एक इन डिटेल व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे, तर तो सुद्धा तुम्ही पाहू शकता. अक्षय तृतीयेचा यावर्षीचा जो शुभमुहूर्त असणार आहे तर तो दहा मेला सकाळी पाच वाजून तेहतीस मिनिटांपासून ते दुपारी बारा वाजून अठरा मिनिटांपर्यंत असणार आहे. तसा तर अक्षय तृतीया हा साडेतीन मुहूर्तांपैकी एक शुभमुहूर्त असतो आणि या दिवशी आपल्याला कोणताही शुभमुहूर्त पाहण्याची गरज नसते. तरीही आपल्याला जर शुभ वेळेमध्ये काही गोष्टी करायच्या असतील आणि आपल्याला अत्यंत शुभमुहूर्त हवा असेल तर अगोदर सांगितलेला जो शुभमुहूर्त आहे तर या शुभमुहूर्तामध्ये तुम्ही त्या गोष्टी करू शकता. आता बघा, अक्षय तृतीयेला कशा कशाची पूजा केली जाते हे आपण पाहूया. तर अक्षय तृतीयेला माता लक्ष्मी आणि श्रीहरी विष्णूंच्या एकत्रित पूजेला अनन्यसाधारण महत्त्व आहे. तसेच या दिवशी पितरांच्या पूजेला सुद्धा महत्त्व आहे. त्यामुळे देवी लक्ष्मी आणि विष्णू यांची एकत्रित पूजा तसेच पितरांची पूजा तर या दोन गोष्टी आपल्याला करायच्याच आहेत. पण त्यासोबत तुम्ही या दिवशी कवड्यांची पूजा करू शकता. कवड्या ज्या आहेत तर त्या माता लक्ष्मीला आकर्षित करतात. कवड्या ह्या धनदायक मानल्या जातात. यानंतर एकाक्षी नारळाची तुम्ही पूजा करू शकता. एकाक्षी नारळ जो आहे तर तो अत्यंत भाग्यवान आणि नशीबवान लोकांनाच मिळतो. आपण जेव्हा बघतो सामान्यपणे नारळाला तीन डोळे असतात, परंतु एकाक्षी नारळ म्हणजे एकच डोळा असलेला नारळ आणि असा नारळ म्हणजे लाख नारळामध्ये एक नारळ असतो आणि खूप भाग्यवान जो व्यक्ती आहे तर त्यालाच हा नारळ भेटत असतो. त्यामुळे एकाक्षी नारळ तुम्हाला मिळाला तर तुम्ही तो आणा, देवघरामध्ये ठेवून त्याची पूजा करा. फक्त एकाक्षी नारळ आपल्या घरामध्ये असेल तरीसुद्धा आपल्या घरामधल्या पैशाच्या अडचणी ज्या आहेत तर त्या कमी होत असतात. यानंतर आहे ते म्हणजे तुम्ही कासवाची या दिवशी पूजा करू शकता. श्रीयंत्र जे आहे तर त्याची पूजा करू शकता. श्रीयंत्राला कुंकुमार्चन करू शकता. घंटा जी आहे तर त्याची पूजा करायची आहे, घंटानाद करायचा आहे. तसेच गजलक्ष्मी जे आहे तर त्यांची पूजा करू शकता. या दिवशी तुम्ही शंख म्हणजे जो दक्षिणावर्ती शंख आहे तर शंखाची पूजा करू शकता. शंखाच्या पूजेला सुद्धा अनन्यसाधारण महत्त्व आहे. तसेच तुम्ही या दिवशी लक्ष्मीची जी पावले असते तर त्या पावलांची तुम्ही पूजा करू शकता. तुम्ही चांदीची किंवा सोन्याची लक्ष्मीची पावले खरेदी सुद्धा करू शकता. तर अशा प्रकारे या ज्या वस्तू आहेत तर त्यांची आपण अक्षय तृतीयेच्या दिवशी पूजा जी आहे तर ती करायची आहे. आता पाहूया की अक्षय तृतीयेचा उपवास जो आहे तर तो उपवास कोणी करायचा आहे. तर बघा, घरातील जी व्यक्ती पितरांची पूजा करणार आहे तर त्या व्यक्तीने हा उपवास जो आहे तर तो करायचा आहे. हा उपवास जर जोडीने केला म्हणजे बघा, अक्षय तृतीयेच्या दिवशी माता लक्ष्मी आणि श्रीहरी विष्णू यांची जर जोडीने पूजा केली तर असं म्हटलं जातं की खूप सारे आशीर्वाद आपल्याला प्राप्त होत असतात. तसेच पितरांची पूजा जर आपण जोडीने केली तर आपले पितृदोष संपतात आणि आपल्याला सांसारिक सुखाचा जो काही आशीर्वाद आहे तर तो प्राप्त होत असतो. त्यामुळे अक्षय तृतीयेचा जो उपवास आहे तर तो पती पत्नी दोघांनी सुद्धा करायचा आहे. म्हणजे जे कोणी पितरांची पूजा करणार आहेत, म्हणजे बघा ज्यांचे आई वडील हयात नाहीत, म्हणजे जे मृत पावलेले आहेत, तर अशा व्यक्ती ज्या आहेत तर त्यांनी पितरांची पूजा करायची असते. म्हणजे आपल्या आई वडिलांच्या फोटोची पूजा करायची असते, कराची पूजा करायची असते आणि त्यांनीच हा उपवास जो आहे तर तो सुद्धा करायचा असतो. आता हा उपवास कसा करायचा, तर आपण जो नेहमीचा उपवास करतो तर तो वेगळा, परंतु हा जो उपवास आहे तुम्हाला सकाळपासून काहीही खायचं नाही. तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही असाच उपवास करायचा आहे की काहीही न खाता पिता. आणि हा उपवास तुम्ही जेव्हा साडे अकरा ते बारा या वेळेमध्ये पितरांची पूजा करणार आहात तर त्यानंतर म्हणजे बारा नंतर तुम्ही हा उपवास सोडू शकता. जो काही पुरणपोळीचा स्वयंपाक आहे तर तो तुम्ही बारा नंतर खायचा आहे. म्हणजे सकाळपासून काहीही खायचं प्यायचं नाही, बारा नंतर तुम्ही डायरेक्ट जेवण करायचं आहे. म्हणजे हा झाला पितरांसाठीचा अक्षय तृतीयेचा उपवास. परंतु जर तुम्हाला उपवास निघतच नसेल तर तुम्ही मग चहा, दूध तर असं किंवा एखादं फळ तर असं घेऊ शकता. परंतु आपल्याला प्रयत्न करायचा आहे की काहीही न खाता पिता आपण हा पितरांसाठी उपवास करायचा आहे, ज्यामुळे आपल्याला त्यांचे आशीर्वाद जे आहेत तर ते प्राप्त होणार आहेत. आता या दिवशी ज्या मातीच्या कऱ्याची पूजा केली जाते तो जर मातीचा करा मिळाला नाही तर मग काय करावे, तर मातीचा करा मिळाला नाही तर तुम्ही तांब्याचा जो तांब्या असतो तर त्याचा वापर करू शकता. म्हणजे आपण पाटावरती जो मातीचा करा मांडतो तर त्याऐवजी तांब्याचा तांब्या जो आहे तर तो मांडावा आणि तांब्याचा तांब्याही नसेल तर स्टीलच्या तांब्याचा सुद्धा तुम्ही वापर करू शकता.
अक्षय तृतीयेच्या दिवशी आपण आपल्या पितरांच्या नावाने दोन व्यक्तींना जेवायला घालत असतो. त्याप्रमाणेच ब्राह्मणांना सुद्धा आपण आपण भोजन देत असतो, अन्नदान सुद्धा करत असतो. परंतु ज्या व्यक्तींना आपण पितरांच्या नावाने जेवायला घालत असतो तर त्या अशाच व्यक्ती असायला हव्यात की ज्यांना आई वडील नाहीत. म्हणजे ज्या व्यक्तींचे आई वडील हे हयात नाहीत तर अशाच व्यक्तींना आपण पितर म्हणून जेवायला घालायचे असते. त्यामुळे ज्यांचे आई वडील जिवंत आहेत तर अशा व्यक्तींना चुकूनही जेवायला घालू नये. आता या दिवशी घरातील जी देवपूजा वगैरे आहे तर ती जी व्यक्ती पितरांची पूजा करणार आहे तर त्याच घरातील कर्त्या पुरुषाने ही देवपूजा वगैरे करायची आहे. तसेच देवांना जो आपण नैवेद्य दाखवणार आहे, पितरांना नैवेद्य दाखवणार आहे तर तो जो नैवेद्य आहे तर तो नैवेद्यसुद्धा जो व्यक्ती ही पूजा करणार आहे त्यानेच खायचा आहे. इतर व्यक्तींनी हा नैवेद्य चुकूनही खायचा नाही. करावरती जो नैवेद्य ठेवला जातो तो दुसऱ्या दिवशी गायीला आपल्याला द्यायचा आहे. आता कराची पूजा कशी करायची, अक्षय तृतीयेची पूजा कशी करायची, नैवेद्य काय असावा याबद्दलचा सुद्धा इन डिटेल व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे, तर तो सुद्धा पाहू शकता. तर या व्हिडिओमध्ये आपण अक्षय तृतीयेच्या उपवासाबद्दलची माहिती पाहिलेली आहे. तसेच आपण कोणत्या लोकांना जेवायला घालायचे आहे तर हे सुद्धा पाहिलेलं आहे. म्हणजे पितर म्हणून तुम्ही ज्यांना आई वडील नाहीत तर अशाच व्यक्तींना जेवायला घाला. यासोबत तुम्ही इतर कितीही व्यक्तींना अन्नदान करू शकता. तर असा हा जो व्हिडिओ आहे तर तो जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल, पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा.